चाल आता कुसुम, चाल आता घरी जाऊ, कर स्वयंपाक पाणी. चाल बाई कांता, शांता, चला तिकडे स्वयंपाक जा आणि तिकडे जेवता चला.
हो चला हो दोघे जणी चला, आपण तिकडे स्वयंपाक करू, तिकडे जेवून तिकडे झोप जा. चला उद्या सकाळी उठून चालल्या जा गावले. काय ले कोणी नाही जाणार. तात्याजी आई तुम्ही नका जाऊ, इकडेच स्वयंपाक करतो मी, मी करतो स्वयंपाक. काय ले तिकडे आता अजून तिकडे स्वयंपाक करत बसा, मी काय करू इकडे, काय बसले राहू काय मी, इकडेच थांबा आता स्वयंपाक करतो मी मस्त. पण आता तू शोभा आता तू थकून आली तर, आता तू त्या माहेरातून तेवढ्या दुरून आली, थकून आली, त्यानं कसं होईन आता, नको करू राहू दे, आम्ही करून घेतो इकडे आईच्या इकडे, तो इकडेच येऊन जातो जेवाले, तू येईन दादा बी आईच्या इकडे जेवण करून घेऊन. तुम्ही नाही आले का थकून? हा shantabai मी आली थकून तर तुम्ही बी तर आजच आले ना गावावरून, तुम्ही बी तर थकूनच आले. माय थकलं मी चालते, ठीक आहे, मी काही थकली नाही, मी करतो स्वयंपाक. थांबा इकडेच थांबा, सगळेजण कुठंच नका जाऊ, करतो मी स्वयंपाक. तुम्हाला म्हणतो राधाचे बाबा आता तुमच्या हाती थैला देतो आणि पैसे असेलच तुमच्यापाशी तर कधी मस्त दूध घेऊन या, ताक घेऊन या आणि पनीर घेऊन या आणि पालक घेऊन या आणि अजून बाकीचा भाजीपाला सगळं ते घेऊन या बरं तुम्ही. मस्त पाहुणचारच करतो आज आता मस्त. वहिनी पाहुणचार कायले? नाही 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 राहू द्या, पाहुणचार घे कायले बापा, आता राहू द्या ना, चटणी भाकर बनवून घ्या बनवत असतं. काही नाही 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 काही नाही, आता मला माझी जुनी कसर पुरी काढू द्या. मी कधीच मनानं तुमच्यासाठी कोणासाठी पाहुणचार केला नाही. हा आई आईले तात्याजीले मनानं कधीच मी जीव घातला नाही घातला नाही. आज मले मा मनातून आनंदानं लय खुश आहो आज मी, मले आज आनंदानं मन खोलून आज मले तुमच्यासाठी पाहुणचार करू द्या. हो अमाय बाई शोभा, आजपर्यंत काही मन दुखून चारली का व तू? आई एवढ्या वेळा आम्ही आलो, आई एवढ्या वेळा तू स्वयंपाक केला तर मन दुखून चारली का? माय मन दुखलेलं खाल्लं का व आम्ही आतापर्यंत? जाऊ द्या ना shantabai, आता ते मागच्या गोष्टी आठवू नका. मागच्या गोष्टी आठवल्या म्हणजे मला लय वाईट वाटते. आता मागच्या गोष्टीवर माती टाका आणि समोरच्या सोनं उगवा. आता चांगले राहू आता आपण सगळे, मा परिवार, मा दोन नंदा, नंदाईचे लेकरं, नंदोई आणि सासू सासरे, नवरा आणि माई पोरगी, बस एवढाच माया परिवार आहे. आता कोणी नाही मले, कोणी नाही आता मले, आता ह्याच माया परिवार. वहिनी पण तुमचे भाऊ वहिनी तुमचे आई बाबा हे तर तुमचे सगळे होय आमच्यापेक्षा बी, काही कामाचे नाही, सगळे सगळे राहते. तुम्ही काय पराय होय काय? तुम्ही बी सगळेच होय. हा सगळे सगळेच होय, सगळे सगळेच होय, सगळे सगळेच होय. आता मी कोणाले पराय नाही ना कोणाले सगळं नाही, तुझ्या भाऊ करणच नाही, सगळे एकसारखे मले. आणि माया सगळ्यात प्रथम स्थान मा सासरच्या लोकाई लोकाईले देईन मी. हो खरा परिवार माया तुम्ही लोक सगळे, तात्याजी, आई, राधा, राधाचे बाबा, कांताबाई, शांताबाई, रामदास भाऊ ना बाबूराव भाऊ त्याचे सगळे लेकरं तुमचे, ह्या माया प्रथम परिवार आणि मग बाकीचे सगळे असं ठेवतो आता मी. अमाय बोलतो कशी हो शोभा, अमाय असं नको करू हो बापा.
ते माहेरचे लोक बी शेवटी तुयाच वय, त्याले कायले अल्लग टाकतं बापा. एक मान सगळं, ते बी न आम्ही बी सगळे एक. कोणा संग तुझ्या भाऊ करू नको आणि कोणाला प्रथम स्थान देऊ नको, सगळ्याले सर्वोच्च स्थान दे म्हणजे झालं. आम्हाला प्रथम स्थान देशील ना त्याले हेटाळशील तर आम्हाला काय वा- बरं वाटन काय? नाही बापा, असं नको करू. ते बी शेवटी तुझे आई बाबा होय. हा जन्म दिला, लहानपणापासून चारलं, नेसवलं, शिकवलं, लग्न करून दिलं, भावाने काही ना काही केलंच असन. हा तर त्याले नको टाकू बापा, आम्हालाही नको टाकू ना त्याले नको टाकू. दोन्ही परिवार एक समान घेऊन चाल, एक समान वागणूक दे. बरं ठीक आहे, तुमच्या मतानं. जा बरं तुम्ही घेऊन या बरं एवढं सामान. मी तोपर्यंत मी वरण भात मांडून ठेवतो, लसण गिसन शिलून ठेवतो. जा घेऊन या, करतो मी स्वयंपाक.
ठीक आहे, बरं बरं ठीक आहे, जातो. आण झोरा आण, मग घेऊन येतो पटकन जाऊन, टाइम झाला तसा बी.
शोभा आण लसण गिसन शिलून देतो, बसलो आहो आम्ही तर. काय आता बसूनच ठेवतो का? हातोमीर हातोमीर भात स्वयंपाक करून घेऊ. आण बरं कांदे आण, लसण आण, आणि तू भात न डाळ मांडून दे. नाही नाही shantabai, काही काळजी करू नका, तुम्ही आरामानं बसा आणि गोष्टी करा माहिले की लय दिवसाच्या बाद भेट होती, मग उद्या गेल्या म्हणजे मग काय येता अजून लय दिवस पर्यंत. तुम्ही बोला, मी करतो स्वयंपाक. आता काय खूप टाइम थोडी झाला, बाद दोन दोन अडीच घंट्यात मी स्वयंपाक करतो. नाही म्हटलं गरमीचं काय एकटीच करत बसत, लसण गिसन देतो शिलून, मग वाटून घे जो. नाही नाही काय नाही वाटा लागते, मिक्सर आहे ना, झरकन केलं का होते. बरं कर मग. राधा काय म्हणे व मामा, आजोबा आणि आजी, तू मामाच्या गावला गेली तर राहिली नाही तू? हा आठ दिवस कोण नाही राहिली? आत्या तिचे लोक चांगलेच नाही आहे. आम्ही गेलो का नाही तर आजी बी म्हणायला लागली कायले आलं कायले आलं, आणि मामा मामा मला बी बोलल्या आणि मामी बी बोलल्या मले बी आणि आईले बी. आईले तर लयच बोलत होते मामी. आईले आम्ही गेलो ना आत्या तर आईलेच बनवायला लावला चहा, आईनच चहा बनवला, मामीनं नाही बनवला होता. ओ my बाई, हो काय, कायले आले कायले आले म्हणे नाही. आणि मग तू चिंकी संग ते तुझ्या मामाची पोरगी आहे ना, तिच्या संग खेळत असेल ना तू? ते तर लयच बदमाश आहे आत्या, लयच बदमाश आहे ते. मला मी टीव्हीचं रिमोट घेतलं तर मला रिमोट नाही घेऊ दे, मला टीव्ही बी नको पाहू म्हणे, पाहू बी नको म्हणे, खायला खाऊ बी नको म्हणे. आणि म्या मले म्हणे अशी म्हणे मला चिडवे, अन दोन बुचा आले बंद किशाले, तेच मला चिडवे. आणि मी त्याला एवढंच म्हटलं आत्या का मारून देईन म्हणे, तू तेच लढायला लागली, तेच लढायला लागली आणि सांगायला लागली मामाला आणि मामीला का राधानं मला मारलं, राधानं मला मारलं. मग मामा बोल बोलायला लागले मला, मामी बी बोलायला लागल्या आणि आईले बी म्हणे तुमच्या पोरीला पाहू म्हणे, मा पोर माझ घरी येऊन माझ पोरीला मारते म्हणे, असं तसं लय बोलल्या. मग मी म्हणलं आईले चाल म्हणलं आपल्या घरी, आता गीता किती चांगली आहे म्हणलं, आपलंच घर चांगलं आहे म्हणलं, आपल्या घरी किती चांगले आहे म्हणलं सगळे, इथं तर कोणीच नाही चांगले म्हणलं. असं काय? हम्म.
आता मी बाहेर जातो खेळायला. चल श्रावण, आपण खेळू. हो जाय जाय खेळ बाहेर जाय श्रावण. पाय हो shantabai, माहेरात गेली तर असे बोलले ते लोक नाही, लहानशा पोरी पोरीले तर त्याने समजून दिलं असं का अशी अशीच कर्ज म्हणून नाही. ते काय राधापेक्षा लहान आहे वाटते ना, दोन तीन वर्षानं. हो लहान आहे ते, दोन तीन वर्षांनी लहान आहे राधापेक्षा. आता त्यानं सगळ्यांनी एकी केली ना तेव्हा तर हे सुधारली आणि इकडे आली. आता पाय बरं. हो ना आई, तुझी सून तर चांगलीच बदलली बापा बापा. हा एवढा एवढी अपेक्षा बी नव्हती, अपेक्षाच्या वर तर बदलली तुझी सून तर. जमला आई, जमला आता सुधरली, आता शोभा सुधरली, वहिनी सुधरली. हो जे होते का नाही आई, जे होते ना चांगल्यासाठीच होते. बरं झालं दादानं तिला हाकललं, हाकललं तेव्हाच ते सुधरली, नाही तर आतापर्यंत डोक्यावरच घेऊन बसले होते तिले. हाकले नाही काही नाही, दादा बोले आणि बस चुपचाप राहे. ते चढली होती, तिला वाटे का मला काय करते कोणी. आणि माई माहेरचे लोक लय चांगले आहे, हाय म्हणा चांगले आहे, पण सासरचे काय खराब आहे काय? सुधरली आई आता, तुझी सून सुधरली, जमलं. अमाय बसल्या बी अंग धुवाले, सांगतही नाही. अमाय तू कायले आली व शोभा इकडे, तूच तर पाणी टाकून दिली अंग धुवाले. तर आता काय बसासाठी बी मी सांगू का तुले का शोभा मी बसून राहिली अंग धुवाले म्हणून? धुवून घेतो ना आता पटकन अंग. तू कायले आली इकडे, जाय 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 बाहेर जाय. माय shantabai पाठ घासून देतो मी, पाठ घासून देतो तुमची वाली. म्हणून मला वाटलं का बसायच आहे बापा अंग धुवाले, मी पाणी टाकून दिली तर येऊन बसले अंग धुवून बी राहिले आणि पाठ घासून देतो. नाही हो शोभा राहू दे राहू दे, कायले पाठ गीट घासतं बापा माईवाली, राहू दे ना, राहू दे राहू दे राहू दे बापा, जाय तू जाय जाय तिकडे पाय जाय, पाठ गीट नको घासून देऊ. थांबा ना हो shantabai, देतो ना घासून. हा तुम्ही मोठे आहे, ननद आहे, ननदबाईची पाठ पहिले घासा लागते. थांबा देतो घासून साजरे खस खस तुमची पाठ. राहू दे हो शोभा, नको घासू माई पाठ गीट, मला गाडी सरम लागते कोणाची बी, मी हात नाही लावू देत मांगाले कोणाले. राहू दे पाठ गीट नको घासू बापा, राहू दे. काय वा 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 जमलं वहिनी, एक नंबर. हे होय ननद भावजाईचं प्रेम, पाठ घासा लागते. हा घासा घासा, घासून दे घासू दे ना हो shantabai. वहिनी आता पहिल्यांदाच तुम्ही पाठ घासून राहिला नाही वहिनी? तुमचं लग्न झालं तेव्हापासून shantabai ची पाठ तुम्ही पहिल्यांदाच घासून राहिला ना? हो कांताबाई बरोबर आहे तुमचं, मी कधीच तुमची एवढी वरसार केली नाही. लग्न झालं तेव्हापासून निरा हेकड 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 राहिली मी, कधी पाठ नाही घासून दिली, कधी आल्या तुम्ही तर कधी तुम्हाला पाय धुवाले पाणी नाही दिली. आणि हेच दिवस माझ्या समोर आले मी माहेरी गेली तर कोणा मला पाय धुवाले पाणी नव्हतं दिलं. माझी वहिनी घरात बसली होती नखपालीस लावून, आणि मी गेली आणि मीच चहा बनवली आणि त्याईले सगळ्याले दिली. मग कसं तर वहिनी, जसं बीज तुम्ही जमिनीत टाकाल तेच फळ भेटन तुम्हाला, तेच झाड उगवण. आणि जसे कर्म करान तसेच फळ भेटन. तुम्ही म्हणाल कमी वाईट कर्म करतो, कोणासंग कोणाच्या चुगल्या करतो, कोणासंग चांगली वागत नाही, शिव्या देतो बोलतो, आणि त्याचे फळ मला चांगले भेटले पाहिजे अशी अपेक्षा आपण करावच नाही. जसे फळ जसे कर्म तसे फळ. हं?
तुमचे कर्म तसे होते तर तुम्हाला तसे कर्म फळ भेटले. समजलं ना कांताबाई, मला समजलं ना. जसं मी तुमच्या संग वागली तशीच माई वहिनी मा संग वागली. जाऊ द्या आता, झालं गेलं, मांग टाका आता. आता काही समोर त्या गोष्टी काढू नका. घ्या घासा शांताबाईची पाठ. हो हो वा वा shantabai, टाका मुंडकी खाली, घासू द्या. घे बापा घास बापा, तू ऐकशील नाही, ते तुला बोल देऊन गेली अजून, घास.
पोरगी शोभा तीन वर्ष झाली आली नव्हती, आली तर हे सगळं करायला लागलं आपल्याला तुम्हाला. साजरा पाहुणचार नाही झाला, काही नाही, काहीच नाही. आली न रागानं गेली होती.
आली तीन वर्षापासून आली, पण साजरी आली काय ते? साजरी गोडानं आली नाही ते, पाहुणपणा येतो बा म्हणून अशी झगडून भांडून आली ते तिच्या सासरून. मग काय करावं तिच्या संग? असं वागायला तर जीव झाला नाही, पण आता काय करावं, मजबुरी. आता तिच्या संग आपण चांगलं वागलो असतो प्रेमानं तर तिनं घर सोडलं नसतं आपलं, तिचं घर तुटलं असतं. फालतू एवढी मोठी धाटी पोरगी आहे, हा जवाई एवढे खराब नाही आहे, जास्त बोलत नाही, सासू सासरे किती साधे भोळे आहे, आणि आपलीच पोरगी जास्त उतू आली होती. हो ना, साजरं बोलणंही नाही झालं, काही नाही, पाहुणचारही नाही झाला बिचारायचा ताईचा. उलट मी ताईले बोलली किती किती, आणि मी रिंकीले बी सांगून ठेवलं होतं चिंकीले, का अशी बोलतो तशी बोलतो, तेही बिचारी राधाले बोलली, राधाले लढून दिलं बिचारीले, मारलंही नाही तरी मारलं म्हणे. आणि आले आले मी त्याईले चाय म्हणाले लावला. बापा बापा आता करा लागलं बापा, मजबुरी होती म्हणून करा लागलं, नाही तर काय नंदा घरी आले म्हणजे काय असं करावं काय?
खरंच मी बोललो, मी शोभाले बोललो आणि मा भाषीले, मामा भाषीचं नातं किती पवित्र, किती शुभ राहते. मामा भाषी मामाले किती भाषा भाषी किती शुभ राहते. आणि मी बोललो, मा भाषीले बोललो. एवढ्या दिवसाच्या बाद माझी भाषी आली मा घरी, पण मी एक धक्का नाही घेतलो तिच्यासाठी आणि उलट बोललो मी.
दुःख झालं आपल्याला, पण काय करावं, बोला तर लागतेच ना, बोला लागतच होतं. नाही बोललो असतं तर फालतूच वाया गेलं असतं, आणि त्या सुधारल्या नसत्या शोभाताई, तशाच वागल्या असत्या त्या. शांताबाईनं सांगलं नाही का, सारी हकीकत सांगली त्याईनं, कशा वागत होत्या त्याच्या सासू सासऱ्या संग, त्याच्या संग, सारी हकीकत सांगितली शांताबाईनं. मग आपलं असं वागणं जरुरी होतं. काही तुम्ही सगळेजण म्हणतो आपलं मन नाराज नको करा, पस्तावा नको करा, आपण जे वागलो ना बरोबर वागलो, त्या सुधारल्या पाहिजे याच्यासाठी वागलो. आपलं हे वागणं काही पापात नाही गेलं, पुण्यातच गेलं, कोण्या व्यक्तीला सुधारण्यात गेलं, त्याचं घर सुधरण, त्याच्या सासू सासरे चांगले राहीन, नंदा गोड राहीन, सगळं चांगलं राहीन. हा बरोबरच आहे.
हो, पण आता काय म्हणत असन शोभा नाही, कसे आहे माय भाऊ, माय वहिनी, माय मायबाप सुद्धा कसे आहे म्हणेच ते मायबाप राहते तोपर्यंतच माहेर राहते म्हणे, पण इथं माय मायबाप असल्यावर बी माय माहेर माय नाही म्हणे, परख झालं म्हणे. नाही नाही, असं कसं परख झालं, भाऊ बी आहे, वहिनी बी आहे ना, मायबाप बी आहे तिले. थोडेसे दिवसाची गैरसमज होईल मग बरोबर होते. जाऊ का आई, भेटून येऊ काय? राधाले भेटून येतो, तिच्यासाठी एक झग्गा घेऊन जातो आणि थोडेसे केळं गिळं घेऊन जातो तिच्यासाठी, तिले भेटून येतो, तिच्या संग चांगलं बोलून येतो जरासा. हा, नाही तर तिच्या मनात मामाविषयी गैरसमज निर्माण होईल, तिले वाटून का तिचा मामा चांगला नाही. हवाई जाऊ का, जाऊन येतो मी.
आजच जातो ना आजच येतो.
जाई ना तर जातो तर जाय, चांगला धगा घेऊन जातो, चांगलं ड्रेस आणि खावा पिवाचं माफी मागून घेजो, चांगलं तिला लाड करून घेजो. लेकरं तर चांगलं बोललं का लेकरं घुलून मिळून जाते. पण मी म्हणतो नको जावा, जावा नको, कारण आपण सगळे शोभाताई संग असं वागलं ना, शोभाताई आपल्या संग आता तसंच वागन. त्याच्या सासरी आपण जाऊ तर कायले जाता अपमानित व्हायले. आता आता थोडे दिवस राहू द्या ना जसं आहे तसं. आता गेले असते आरामानं तीन चार वाजता, तर आता दुपारीची परी चालली. काय तीन चार वाजता म्हणतं, सकाळीच निघाचा बेत होता, सकाळीच ना चहा नाश्ता घेऊन निघत होतो, पण शोभानं केली ना घाई, पाठ घासून दे ना जेवण करून दे न हे करू दे न ते करू दे. हा त्याच्यानं टाइम झाला नाही तर घरी यायला सांगून ठेवलं गोल्याच्या बाबाले का बारा वाजेपर्यंत येतो म्हटलं. आणि घरी बेबी बाईले ठेवलं आहे म्या, तर रातभर कालपासून रातभर बेबी बाई असन त्याईले सांगून ठेवलंय म्या बारा वाजता पर्यंत येतो. तर वाट पाहिली असन त्याईनं, पण फोन घेऊन केला नाही तर त्याईले समजते माहेरी गेली तर आता होतेच उशीर म्हणून. हो ना आई, मी बी यायला सांगितलं उद्या बारा वाजेपर्यंत येतो म्हटलं, तर उशीरच झाला. पण आज आता राहणं होत राहणं नाही होत, आता आज जावंच लागेल. आता चाललोच आम्ही, आता निघूनच जातो. जाणंच होते अजून चार तीन चार वाजेपर्यंत म्हणशील ना तर अजून मग मग म्हणशील आता अंधारच होईल, आताच नको जाऊ उद्या सकाळी जाणं असं होईल. आई काय बापा किती घाई किती घाई जावाची, जा जा म्हणतो तीन चार वाजता तर आराम करून घ्या थोडसा. तर नाही बापा ऐकतच नाही बा. आता काय आराम करायला लावतो शोभा, गाडीत बसलं तर आरामच होते, बसतो गाडीत आणि जाणं होऊन जाते. इथं आराम करेपर्यंत तर गाडीत बसून आराम होते, तर आम्ही घर पोहोचून जातो आराम आरामानं. हो ना, मग अजून संध्याकाळी म्हणाल वहिनी काय आता आता रात होऊन जाईन, थांबा ना मग जा जा. नाही आता जाऊ द्या, येऊ द्या जातो. बरं बापा जा, ठीक आहे. ये घ्या टिफिन घ्या, टिफिन राहिला होता, टिफिनच बांधत होती मी, घ्या. का अर्धा कांताबाईले दे जा, अर्धा तुम्ही ठेव जा. टिफिन कायले पाहिजे होता हो, जेवलो ना आम्ही आता पोटभर, तर टिफिन कायले दिली बांधून, एवढ्या दूरचा रस्ता आहे का तर टिफिन दिली होऊन जाते. हा बात आम्ही झोपता झोप आराम करता करता तर पोचतो, जेवायला एवढं दिली का संध्याकाळपर्यंत उतरत नाही पोटावरचं. रातचाही मार जेव वाढली, आताही मार वाढली, आणि अजून टिफिन कायले दिली नाही. shantabai म्हणतेत ना मायच्या घरून पोरीनं खाली नाही जावा म्हणते, शिदोरी घेऊन जावा म्हणते. आणि माय आणि पोरी मायच्या घरी येते ना तर पोरीनं बी शिदोरी घेऊन येवा असं आहे काय? बरं बापा दे मग. राधाचे बाबा जाना तुम्ही ऑटो आणा ना पाहून, इथंच उभे आहे तुम्ही तर चुपचाप काही बोलत नाही काही नाही. जा ना आणा ना ऑटो, ऑटो तर लय भेटते. हा पटकन जा ऑटो आणा आणि सडकापर्यंत जाणं होते पैदल गेल्यापेक्षा. नाही नाही वहिनी ऑटो कायले, ऑटो नाही जातो ना पैदलच जातो. हो ना ऑटो कायले, ऑटो नाही पाहिजे आजवरी नाही ऑटो आणला तो, आता कायले पाहिजे ऑटो गिटो. काय लेकरं पकरं आहे का खूप लहान लहान ताने तुम्ही तर घरी ऑटो आणा. नाही नाही जातो आम्ही तिथपर्यंत, तिथून पकडतो गाडी. थांबा ना तुम्ही shantabai कांताबाई थांबा ना तुम्ही, असं थोडी ते श्रावण आहे ना, त्याला काय उचलून द्याल का? बॅग आहे दोन दोन. राधाचे बाबा उभेच आहे का हो तुम्ही? जा ना, आणा ना ऑटो, आणा. तिकीटचे पैसे देऊन दे जा ऑटोचे बी आणि हे गाडीत बसून दे जा त्याले, आणि तिथचे बी तिकीटचे पैसे देऊन दे जा. हं? तुम्हीच देऊन दे जा स्वतः.
बरं ठीक आहे बा, जातो आणतो.
अरे शांतुल्या.